संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांचा वाढदिवस मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
संभाजी आरमार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार सोहळ्याचं आयोजन डॉक्टर निर्मलकुमार फडकुले पटांगणात करण्यात आलं होतं. प्रारंभी छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, माजी उपमहापौर पद्माकर काळे, माजी नगरसेवक अनंत जाधव, छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडचे अध्यक्ष मतीन बागवान, रयत शेतकरी संघटनेचे नामदेव पवार, धाराशिवचे माजी नगरसेवक पिराजी मंजुळे, विकास सावंत, सुभाष पवार, ॲडव्होकेट महेश जगताप, भाऊसाहेब रोडगे, पंकज काटकर, शिवसेना महिला शहर प्रमुख प्रिया बसवंती, राष्ट्रवादीच्या कार्याध्यक्षा चित्रा कदम आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, ॲडव्होकेट महेश जगताप, मतीन बागवान, अनंत जाधव, पिराजी मंजुळे आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष तात्यासाहेब वाघमोडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, शहर प्रमुख सागर ढगे, शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजिंक्य पाटील, राज जगताप, राजू आखाडे, गुरुनाथ औरंगे, मल्लिकार्जुन पोद्दार, सोमनाथ मस्के, प्रदीप मोरे, सागर दासी, सुधाकर करणकोट यांच्यासह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.